Good evening friends. काल आपण आर्टिकल्स म्हणजे ए अँड the ही जी काही इंग्रजीतील तीन आर्टिकल्स आहेत, ही तिघही आर्टिकल्स कोठे वापरू नये किंवा कधी वापरू नये या संदर्भात व्हिडिओ बनवलेला होता. पण आज पुन्हा ए, अँड आणि द हे तिघही आर्टिकल्स कोठे वापरतात आणि केव्हा वापरतात याविषयीचा व्हिडिओ मी बनवत आहे. लक्षात घ्या, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की इंग्रजीमध्ये तीन प्रकारचे आर्टिकल्स असतात, ए, अँड आणि द. आता ही तिघही आर्टिकल्स नेमकी कुठे वापरली जातात, केव्हा वापरली जातात हे जर आपल्याला व्यवस्थित कळलं तर आपल्याकडून चुका होणार नाहीत. आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील जर आपण हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकला तर. बघा, इंग्रजीमध्ये ए आणि अँड ही जी काही दोन क्रिया उपपदे आहेत, आर्टिकल्स आहेत, यांना इनडिफिनाईट आर्टिकल्स असे म्हणतात, म्हणजे अनिश्चित उपपदे की जी निश्चित नसतात. हे एका अशा हे एका अशा नामाबद्दल सांगतात जे निश्चित नाही किंवा ज्याचा उल्लेख आपण पहिल्यांदाच करतो. हे फक्त एकवचनी, एकवचनाला आपण सिंग्युलर म्हणतो आणि मोजता येणाऱ्या म्हणजे काउंटेबल नामासोबत वापरतात. पुन्हा सांगतो, इंग्रजीमध्ये जे ए आणि अँड ही जी काही दोन उपपदे आहेत यांना अनिश्चित उपपदे असे म्हणतात. ही उपपदे एकवचनी नामासोबत किंवा जी नामे आपण मोजू शकतो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, शंभर अशा पद्धतीने जी आपण मोजू शकतो त्यांच्या अगोदर ए आणि अँड वापरतात. पण नेमकं ए कुठं वापरतात आणि अँड कुठं वापरतात हे देखील आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. बघा, एचा वापर कधी करावा, म्हणजे ए केव्हा वापरतात असं त्याचा अर्थ आहे. जर शब्दाची सुरुवात व्यंजन ध्वनीने म्हणजे कॉन्सोनंटने झाली असेल, उदाहरणार्थ बी, सी, डी, एफ, म्हणजे इंग्रजीतील जे काही पाच स्वर आहेत ए, ई, I, O, U या पाच स्वरांना सोडून जेवढी काही अक्षरं इंग्रजीमध्ये उरतात त्या सर्व अक्षरांना कॉन्सोनंट म्हणतात, व्यंजन म्हणतात. मग ज्या शब्दाची सुरुवात व्यंजनाने झाली असेल तर त्याच्या अगोदर ए वापरतात. उदाहरणार्थ A boy. आता बॉय या शब्दाची सुरुवात बी ने झाली बघा. मग बी काय आहे? व्यंजन आहे. बी काय आहे? कॉन्सोनंट आहे. म्हणून an बॉय न म्हणता, the boy न म्हणता आपण अ बॉय म्हणणार. पुन्हा अ कार. बघा, कार शब्दाची सुरुवात सी ने झालेली आहे. मग सी काय आहे? व्यंजन आहे, म्हणून अ कार. अ ट्री. बघा, ट्री या शब्दाची सुरुवात टी ने झालेली आहे. मग टी काय आहे? व्यंजन आहे. पुन्हा सांगतो, ज्या शब्दांची सुरुवात व्यंजनाने होते त्या शब्दांच्या अगोदर ए वापरतात. मग इंग्रजीमध्ये काही अपवाद आहेत, कारण इंग्रजी ही अपवादांची भाषा आहे, लक्षात घ्या. आता अपवादामध्ये अ युनिव्हर्सिटी, अ युनियन. मग आता तुम्ही म्हणणार इंग्रजीमध्ये यू तर स्वर आहे, मग या स्वराच्या अगोदर ए कसा वापरला? युनिव्हर्सिटी हा जो शब्द आहे विद्यार्थी मित्र हो, तर युनिव्हर्सिटी या शब्दामध्ये यूचा उच्चार य होत आहे, य, मराठीतला य. मग य काय हो? व्यंजन आहे. जरी यू असला पण त्याचा उच्चार त्या ठिकाणी काय होत आहे? य. मग तो य उच्चार होत असल्यामुळे an युनिव्हर्सिटी नाही तर अ युनिव्हर्सिटी. येते लक्षात? पुन्हा युनियन हा शब्द आहे बघा, तर युनियन या शब्दामध्ये यूचा उच्चार काय होत आहे? य. म्हणून an युनियन नाही तर अ युनियन. येते लक्षात? पुन्हा बघा अपवाद, अ वन रुपी नोट. आता वनचे जी स्पेलिंग आहे ओ एन ई, या वनच्या स्पेलिंगमध्ये देखील सुरुवातीला ओ आलेला आहे. मग या ठिकाणी ओचा उच्चार ओ न होता, अ न होता व होत आहे. मग व हा मराठीतील व्यंजनाचा उच्चार असल्यामुळे an वन नाही तर a one rupee, a hundred rupee, sorry a one rupee, right? येते लक्षात या पद्धतीने. मग बघा पुन्हा आपल्याला अजून जास्तीचं समजावं त्यासाठी पुढची कॉन्सेप्ट याच प्रकरणातली मी घेऊन येत आहे. आता ए कुठं वापरतात हे आपण पाहिलेलं आहे, पण आता an केव्हा वापरतात ते आपण बघणार आहोत. A N an. बघा, शब्दाची सुरुवात जर स्वर ध्वनीने होत असेल, म्हणजे व्हॉवेल कॉन्सोनंटने होत असेल, सॉरी व्हॉवेल साऊंडने होत असेल, तर आपण त्याच्या अगोदर an वापरतो. म्हणजे इंग्रजीतील कोणत्याही शब्दाची सुरुवात ए ई I O U या पाच स्वरांनी झाली असेल आणि त्यांच्या नियमानुसार योग्य तो उच्चार होत असेल तर त्याच्या अगोदर an वापरतात. मग उच्चार काय व्हायला पाहिजे? अ, ए, ई, ऑ, अ अशा पद्धतीने जर ए, ई, I, O, यूचे उच्चार होत असतील तर त्याच्या अगोदर बिनधास्त डोळे झाकून an वापरा. बघा, an ॲपल, ॲपल. आता ॲपलच्या स्पेलिंगमध्ये जो ए आहे बघा, त्याचा उच्चार काय होत आहे? ॲ, म्हणून an ॲपल. an egg, ईचा उच्चार काय होते? ए. ए एडक्याचा म्हणजे मराठीतला पहिला मात्रा, म्हणून an egg. An ink pot किंवा an इंकपट. आता इंकपॉट हा जो शब्द आहे त्याच्या अगोदर जो आय आहे त्याचा ई उच्चार होत आहे, म्हणून an इंकपॉट. अपवाद बघा, लक्षात घ्या, अपवाद. an hour. आता तुम्ही म्हणणार या आवरची जी स्पेलिंग आहे एच ओ यू आर, पण या ठिकाणी एचचा उच्चार होत नाही, तो सायलेंट आहे. इथं डायरेक्ट ओचा उच्चार अ होत आहे, अ अ, म्हणून an hour. An honest, honest नाही, इथं देखील एच हा काय आहे? सायलेंट आहे. मग या ठिकाणी देखील ओचा उच्चार केला जाते, an ऑनेस्ट मॅन. तर अशा पद्धतीने an वापरला जातो. आता पुन्हा बघा, an कुठं वापरला जातो? आपण एखादी पदवी मिळवलेली आहे, मग ती अंडर ग्रॅज्युएट असेल, पोस्ट ग्रॅज्युएट असेल, त्यांच्या अगोदर देखील an वापरतात. पण केव्हा वापरतात त्या ठिकाणी देखील नियम आहे, लक्षात घ्या. An M A. आता जरी तुम्हाला एम दि दिसत असेल, पण एम बोलत असताना एम, यम नाही, एम, एम बोलत असताना एचा उच्चार होतोय, म्हणून an M A. An S P, S नाही, एस, एस, एस. मग एसचा उच्चार होत असताना, सॉरी, एसचा उच्चार करत असताना एचा उच्चार होत आहे, म्हणून an एस पी. येते लक्षात? An M A, an S P. पण तुम्ही an बी ए बोलू शकत नाही, कारण इथं ब उच्चार होत आहे. येते लक्षात? हां, तुम्ही an एम एस सी बोलू शकतात, an एम ए बोलू शकतात, an एम कॉम बोलू शकतात. येतंय ना लक्षात? तर बघा, आपण या ठिकाणी ॲनचा देखील उच्चार पाहिलेला आहे. पुन्हा आपल्याला हीच a an ची कॉन्सेप्ट चांगली लक्षात यावी त्यासाठी आता the कुठं वापरतात, ए कुठं वापरतात, we have seen आपण पाहिलं. An कुठं वापरतात, we have seen आपण पाहिलं. आता नेमकं the हे आर्टिकल्स कुठं वापरतात हे देखील समजून घ्या, लक्षात घ्या. दचा वापर तेव्हा होतो जेव्हा आपण एखाद्या विशिष्ट स्पेसिफिक किंवा ठराविक गोष्टींबद्दल बोलतो.
ती निश्चित वस्तू असते, निश्चित गोष्ट असते, ठराविक असते, तिच्या कॉम्पिटिशनला दुसरं कोणीही नसतं, तेव्हा दचा उल्लेख करतात. मग बघा, द वापरण्याचे सविस्तर नियम. दुसऱ्यांदा उल्लेख करताना जेव्हा एकाच नामाचा उल्लेख पुन्हा होतो, म्हणजे इंग्रजीमध्ये एखादं नाम असेल पण त्याची पुनरावृत्ती करत आहोत आपण, पुन्हा त्याचा उच्चार करत आहोत, तेव्हा द वापरतात. कसं वाक्यावरून सांगतो, लक्षात घ्या. I saw a boy. I saw a boy, मी एक मुलगा पाहिला. The boy was crying, की जो रडत होता. मी असा मुलगा पाहिला की जो रडत होता, म्हणून I saw a boy. तर या वाक्यामध्ये बॉयच्या अगोदर अ आहे, पण इथं दुसरं वाक्य जेव्हा त्याला जोडलं तर अ बॉय न लिहिता the boy लिहिलेलं आहे. म्हणजे तोच मुलगा, दुसरा मुलगा नाही, तोच मी ज्याच्याबद्दल बोलत आहे का तोच मुलगा. म्हणून जो स्पेसिफिक असतो त्याचा उच्चार आपण पुन्हा पुन्हा करतो <coughs> तेव्हा the boy आपण म्हणतो. मी असं बोलू शकतो बघा हेच वाक्य, I saw a girl, मी एक मुलगी पाहिली. The girl was crying, की जी रडत होती. बघा इथं गर्लच्या अगोदर सुद्धा मी काय घेतलं, द. म्हणजे जेव्हा एखाद्या नामाची आपल्याला पुनरावृत्ती करायची असेल तेव्हा ए न वापरता, अन न वापरता नेक्स्ट टाइम आपण द वापरतो. That's all. जगात एकमेव असलेल्या गोष्टी, जगात ज्या एकमेव आहेत त्यांच्या अगोदर द वापरतात. आता द सन, सूर्य किती आहेत? एकच आहे म्हणून the sun. Moon, चंद्र किती आहेत? एकच आहे म्हणून the moon. पृथ्वी किती आहेत? एकच आहे म्हणून the earth. आकाश किती आहेत? एकच आहे म्हणून the sky. म्हणजे जगात अशा गोष्टी किंवा वस्तू ज्या एकमात्र आहेत त्यांच्या अगोदर द वापरतात. That's all. हे परमानंद लक्षात ठेवा. भौगोलिक ठिकाणे. आता भौगोलिक ठिकाणे म्हणजे काय? ही जी काही भूमाता आहे, ही जी काही जमिनी जमीन आहे त्याच्यावर आपल्याला काय काय दिसतं त्यांच्या नामाच्या अगोदर द वापरतात. आता नद्या, जगातली कोणतीही नदी असू द्या, छोटी मोठी, हा जगातली कोणतीही नदी असू द्या छोटी मोठी, त्या नदीच्या नावाच्या अगोदर दच वापरतात. The Ganga, the Nile, the Sindphana, the Chikhli, the Yamuna, the Gangotri, the Godavari, या पद्धतीने आपण नद्यांची नावं घेऊ शकतो. त्याच्यानंतर पर्वत असेल, पर्वत, the Himalaya, the Sahyadri. अजून आपल्याला ज्या ज्या पर्वतांची नावं आठवत असतील त्याच्या अगोदर द वापरा. त्याच्यानंतर महासागर, ज्याला आपण ओशन म्हणतो, बघा ocean, the Pacific Ocean, the Indian Ocean, the Atlantic Ocean, the Arctic Ocean, The Bay of Bengal, the Bay of Bengal, right? अशा वेगवेगळ्या प्रकारची महासागरांची, नद्यांची, पर्वतांची, है ना, यांच्या नावाच्या अगोदर काय वापरतो आपण? द वापरतो. अजून आपल्याला विस्तृत समजता यावं त्यासाठी बघा, द कुठं वापरतात पुन्हा. प्रसिद्ध धार्मिक ग्रंथ व वर्तमानपत्र, ज्या वर्तमानपत्रांना आपण न्यूज पेपर म्हणतो, काय म्हणतो? News paper. आणि धार्मिक ग्रंथ द गीता, तुम्ही असं पण म्हणू शकता the Bhagavad Gita, the Rigveda, the Yajurveda, the Samaveda, the Atharvaveda, the Bible, the Times of India, Lokmat Times, the Deshdoot, the Lokmat, the Punyanagari, the Mumbai Chauphar, ही सगळी वर्तमानपत्रांची नावं आहेत बघा. त्याच्यानंतर सुपरलेटिव्ह डिग्री, सर्वात जास्त. सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजे काय? सर्वात जास्त. The best boy, सर्वात चांगला मुलगा. चांगला, फक्त चांगला मुलगा नाही तर सर्वात चांगला मुलगा, the best boy. The tallest building, सर्वात उंच इमारत. The most beautiful, खूप सुंदर. म्हणजे जे सर्वात जास्त आहे का त्याच्या अगोदर, त्या सुपरलेटिव्ह डिग्रीच्या अगोदर द वापरतात. मग सर नेमकं सुपरलेटिव्ह डिग्री आम्ही कशी ओळखायची हो? लक्षात घ्या, ज्या इंग्रजी शब्दामध्ये शब्दाला ई एस टी प्रत्यय लागलेला असतो त्याला सुपरलेटिव्ह डिग्री असे म्हणतात. बेस्ट शब्दामध्ये ई एस टी आहे बघा, टॉलेस्ट शब्दामध्ये ई एस टी आहे, आणि ब्युटिफुलच्या अगोदर काय आहे? मोस्ट, राईट? मोस्ट शब्द असेल आणि बाकीचे जे काही विशेषण असतील ज्याला ई एस टी प्रत्यय लागलेला आहे, अशा सगळ्या शब्दांना सुपरलेटिव्ह डिग्री असे म्हणतात, सुपरलेटिव्ह वर्ड असे म्हणतात. जेवढे काही वाद्य आहेत, जेवढे काही वाद्य आहेत म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, त्यांच्या अगोदर देखील द वापरतात. The flute, the guitar, the piano, right? तर यांच्या नावाच्या अगोदर देखील द वापरतात. मग नेमकं इंग्रजीमध्ये ए कुठं वापरतात आपण पाहिलं, अँड कुठं वापरतात ते पाहिलं, आणि द कुठे वापरतात हे पाहिलं. ह्या तिघही गोष्ट व्यवस्थित अभ्यासा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या उलट पाहिलेलं आहे, ते म्हणजे की ए अँड the कुठे वापरत नाही किंवा कधी वापरत नाहीत. आणि आज आपण व्हिडिओ अभ्यासलेला आहे की हे तिघही आर्टिकल्स केव्हा किंवा कुठे वापरली जातात. व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you very much. Nice to talk you.